मलोनी असेल, समतानगर असेल, तलाठी कॉलनी असेल, जॅकवेल कॉलनी, मीरानगर, टेक बिलाटी, आशिया नगर, भवानी चौक व सालदार नगर येथील रहिवासी.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? लाडक्या बहिणींचा भाऊ आला. छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पक्षाचा.
आदरणीय सर, या शहादे शहराला नदीला लागून आता अतिक्रमण आहे. तर लेआउटवरून घरकुल या ठिकाणी मंजूर होत नाही, सर्वे नंबर नसल्या कारणाने. तर या ठिकाणी शहादे शहराला लागत असलेल्या Samtanagar, Talathi colony, Jackwell colony, Miranagar, Tek Bilati, Ashiyanagar, Bhavani Chowk व सालदार नगर अशा ह्या नदीला लागत असलेल्या ज्या काही आदिवासी वस्त्या आहेत आमच्या, त्या अतिक्रमणमध्ये असल्या कारणाने त्यांना घरकुल देखील मंजूर असले का आहे तरी देखील त्यांना त्या ठिकाणी लाभ घेता येत नाही. तरी आपल्या माध्यमातून मला विनंती आहे की ह्या ठिकाणी गुंठा पद्धती म्हणजे सर्वे नंबर त्यांना दिला तर त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काचे त्यांना घरकुल मिळू शकेल असा प्रस्ताव मी आपल्याकडे त्या ठिकाणी सादर केलेला आहे, आताही सादर करणार आहे. तरी आपल्या माध्यमातून लवकरात लवकर ही योजना या ठिकाणी राबवावी आणि माझ्या गोरगरीब आदिवासींना त्या ठिकाणी हक्काचं त्यांचं घर मिळालं पाहिजे अशी आपणास माझी कळकळीची विनंती आहे. त्याचप्रमाणे तळोदे शहराला देखील त्या ठिकाणी बारगड संस्थानाची जमीन आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी अनेक 60 ते 70 वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासी बांधव असतील, इतर बांधव देखील त्या जागेमध्ये राहत आहेत, परंतु खाजगी जमीन असल्या कारणाने त्यांना देखील त्या ठिकाणी आवास योजना मंजूर झालेली आहे, परंतु त्यांना देखील त्यांच्या नावाने जमीन नसल्या कारणाने त्या योजना त्या ठिकाणी राबवता येत नाहीये. म्हणून माझी आपल्याकडे कळकळीची विनंती आहे की तेथील देखील आमच्या आदिवासी बांधवांना त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी जी प्रधानमंत्री आवास योजना आहे, नागरी आवास योजना आहे, ह्याच्यामध्ये आपण 3.5 लाख रुपये त्या ठिकाणी घरकुलासाठी मंजूर केलेत, परंतु नावाने जमीन नसल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांना घरकुल मिळत नाही. तरी त्याच्यामध्ये 1 लाख रुपये त्यांना जमीन खरेदीसाठी आणि 2.5 लाख रुपये त्यांना घर बांधण्यासाठी असं GR मध्ये बदल करून त्यात ती योजना राबवावी अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, जेणेकरून तिथल्या नागरिकांना देखील त्याचा लाभ मिळेल. या शहादे शहराच्या या ठिकाणी आम्ही भुयारी गटर योजना त्या ठिकाणी राबवतोय. येणाऱ्या काळात तांत्रिक मान्यता देखील मिळाली आहे. आपल्या माध्यमातून मला विनंती आहे की त्याला प्रशासकीय मान्यता देऊन त्या ठिकाणी निधी मंजूर करून द्यावं अशी माझी विनंती आहे. या शहादे शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तर तो देखील प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे, परंतु आचारसंहिता लागण्या कारणाने त्या ठिकाणी गझेट त्याचे झाले नाही, सीमांकन देखील झालेले आहे. गॅझेट त्या ठिकाणी करून ती हद्दवाढ मंजूर करून निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती आहे, जेणेकरून या शहराचा चेहरा मोहरा बदलेल. या ठिकाणी गटारी असतील, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक मुद्दे त्या ठिकाणी आहेत, ते त्या ठिकाणी निकाली लागतील. आपल्या माध्यमातून मंत्री महोदय आणि गिरीश भाऊंना माझी विनंती आहे की या ठिकाणी एक रहाटेवर धरण आहे, त्या धरणाचं त्या ठिकाणी 90% काम पूर्ण झालेलं आहे, परंतु जे सिमेंट वर्क आहे, गेटचं वर्क आहे, पीच वर्क आहे, त्यासाठी फक्त 13 कोटी रुपये लागणार आहे. त्याची प्रशासकीय मान्यता प्रलंबित आहे, ती मंजूर करून द्यावी अशी माझी कळकळीची आपणास विनंती आहे. येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि या शहरासाठी याआधीच या जिल्ह्यासाठी देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 2000 कोटी रुपये RDSS असेल, इतर MSCBच्या योजना असतील, याच्या अंतर्गत काम देखील सुरू आहे. 7 सबस्टेशन या तालुक्यामध्ये आणि शहादा तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये साहेबांनी मंजूर करून दिलेले आहे. RDS मध्ये देखील त्याचे देखील काम सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये विजेचा प्रश्न 100% या ठिकाणी सुटणार आहे. तर माझे मुख्यमंत्री महोदयांना विनंती की या दोन्ही गोष्टी आणि आत्ताच हल्लीच या ठिकाणी या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे काही वैद्यकीय महाविद्यालय होतं त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांचं नाव देऊन भगवान बिरसा मुंडा वैद्यकीय महाविद्यालय नाव केल्याने त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि जे काही तापी विकास खोरे आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी नागरिकांची विनंती आहे की या परिसराचे भाग्यविधाते कैलासवासी अण्णासाहेब पिके पाटील यांचं नाव त्याला देण्यात यावं. कैलासवासी अण्णासाहेब पिके पाटील तापी विकास खोरे महामंडळाचं नामकरण करण्यात यावं अशी त्या ठिकाणी मागणी आहे. प्रकाशा पुलाला त्या ठिकाणी नवीन आता प्रकाशा पूल देखील निर्माण झालेले आहे, त्या देखील 150वी जयंती सरदार वल्लभभाई पटेलांची गेल्याने त्या पुलाला देखील सरदार वल्लभभाई पटेल सेतू असं नामकरण करण्यात यावं अशी मागणी आहे तळोदे शहादा शहराच्या लोकांची, ती देखील मान्य करावं अशी विनंती आहे. आज या प्रचार सभेच्या माध्यमातून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय आलेले आहेत, त्यांचं सर्व माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि मी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर मंजूर करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम, जय भाजपा.
जो न रुकते मार्ग चलते चीर कर सब कंटकों को, वर्ण करती कीर्ति उनका छोड़कर सब असुर दल को, ध्येय मंदिर के पथिक को कंटकों का ही सहारा, राष्ट्रभक्ति ले हृदय में हो खड़ा जब देश सारा, संकटों पर मात कर यहाँ राष्ट्र विजयी हो हमारा, राष्ट्र विजयी हो हमारा। आपकी इन्हीं गाई हुई पंक्तियों के साथ राष्ट्रभक्त माननीय देवेंद्र जी का हम सभी के साथ स्वागत करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा का पूजन करने के लिए आमंत्रित भी करते हैं। और जय कुमार जी
जोरात माझ्याबरोबर बोलायचे, भारतीय जनता पार्टीचा शहादाचा आवाज आपल्याला तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय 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 भवानी. आज आमच्या शहादा नगरीमध्ये राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आलेत, श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आम्ही स्वागत करतो. आमचे उत्तर महाराष्ट्राचे नेते जलसंपदा मंत्री श्री गिरीश भाऊ महाजन, मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार, आपले तिघही उमेदवार मकरंदभाई, जितेंद्र सूर्यवंशी, डॉक्टर अभिलाषा वसावे, मंचावर उपस्थित असलेले मान्यवर विजूभाऊ चौधरी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, भाऊ आपल्याला आठवतं की 2013 मध्ये राज्यामध्ये एक विरोधी पक्षाचे नेते म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून 2013 मध्ये याच जनता चौकामध्ये तुम्ही आले आणि प्रचंड प्रतिसाद या जनतेने तुम्हाला दिले आणि पुढच्या वर्षी राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आपण झाले. या जनता चौकामध्ये ती ताकद आहे. आज आपण पहिल्या दिवशी प्रचाराला निघालेत आणि पहिल्या दिवशी तुम्ही नंदुरबारच्या शहाद्यामधनं आलेत. या शहाद्यामधनं यशाची कीर्ती सुरू होईल आणि सबंध महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त नगराध्यक्ष इथे निवडून येतील. आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जो विकास होतोय तो जनतेने सातत्याने त्या गोष्टीला पाठिंबा दिला. आमच्या दोंडाईच्या शहरामध्ये देवेंद्र भाऊचं जे काम चाललंय त्यांना पाठिंबा देण्यासाठी नगराध्यक्षही बिनविरोध केला आणि 26चे 26 नगरसेवक देखील बिनविरोध केले. इतर झाकी आता पुन्हा महाराष्ट्रामध्ये सगळ्या विकासाचं काम बाकी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, आमच्या माता भगिनींना स्वाभिमान देण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना मोफत बिल वीज देण्याचं काम केलं, सोलरची योजना आमच्यासाठी आणली, युवकांसाठी अनेक योजना आणल्या आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र आता देशातलं सगळ्यात प्रगतिशील राज्य कुठलं असेल तर ते देवाभाऊचं महाराष्ट्र आहे. या गोष्टीचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. सामान्य माणसांच्या योजना आता वेगाने पूर्ण होतात आहे. दिल्लीमध्ये आपलं भाजपचं सरकार आहे, मुंबईमध्ये भाजपचं सरकार आहे आणि म्हणून गल्लीमधला महापौर सुद्धा, गल्लीमधला नगरसेवक सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचा होणार, हा विश्वास व्यक्त करण्यासाठी इथे आलोय.
इथे गल्लीचं राजकारण काय याच्यावर विषय होणार नाही, विषय आपल्या राज्याचा आहे. शहाद्याचं गतवैभव आम्हाला पुन्हा आणायचं आहे. या शहादाची नगरपालिकेची बिल्डिंग, या शहादाचा हा जनता चौक, या शहादाचं गतकालीनचं असलेलं वैभव मागच्या काळामध्ये धीरे धीरे कमी होत गेलंय आणि आपल्या नेतृत्वाखाली तुमच्यासारखे मोठे नेते असले, यशस्वी नेते असले तर आमची प्रगती आणि उन्नती होणार आहे. ही शहादा बाजारपेठचं गाव आहे, आजूबाजूचे 200 गाव याच्यावर अवलंबून आहे आणि मग इथला जो नगराध्यक्ष आहे तो भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, तो तुमच्या विचारांचा असला पाहिजे, तुमचा आशीर्वाद त्यांना मिळत असला पाहिजे, तरच आमचे कामं होऊ शकतील. मग आमच्या गोमाईकाठचे घरं असतील, आमचे अंडरग्राऊंडचे गटर असतील, आमच्या शेकडो गोष्टी आहेत. मी आज त्या गोष्टींचं सांगणार नाही. मी आपल्यातर्फे मी एवढंच जनतेच्या वतीने राज्याचे यशस्वी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की आमचा खानदेश असा आहे की ज्यांच्या बाजूने राहतो तो एकतर्फी राहतो आणि तो तुमच्या बाजूने, कमळाच्या बाजूने उभा आहे. आणि म्हणून यावेळेस पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये हे कमळाचेच नगराध्यक्ष येणार आहे. आज तर झाकी आहे, निवडणुकीचा निकाल लागेल तर 100% निकाल हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने होणार आहे. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करतो की आपल्या यादीमध्ये सातत्याने तुम्ही विदर्भ मराठवाड्याबरोबर खानदेशला प्राधान्य दिलंय, प्रत्येक योजना आम्हाला दिली आहे, सातत्याने आपलं म्हणून तुम्ही आम्हाला लक्ष दिलंय आणि म्हणून ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं त्या त्यावेळेस खानदेश आपल्यासाठी धावून आला. सर्वच्या सर्व खासदार असतील, आमदार असतील, हे सगळे निवडून देण्याचं काम करतो. पुढच्या काळामध्ये आमचा तळोदा असेल, आमचं शहादा असेल, आमचं नंदुरबार असेल, आमचं नवापूर असेल, सगळ्याच्या सगळे कमळाच्या निशाणीवर येतील ही ग्वाही या निमित्ताने देऊ इच्छितो. आपण इथपर्यंत आले, आपलं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय जयकुमारजी भाऊ. खरं तर आता माननीय गिरीश भाऊंना आपल्याला ऐकायचं होतं, परंतु गिरीश भाऊंनी आपल्याला सगळ्यांना आश्वासित केलं की मी पुन्हा येणार आणि आपल्याशी स्वतंत्ररित्या या ठिकाणी संवाद साधणार. याच्यानंतर सगळे प्रकल्प देखील गिरीश भाऊ या ठिकाणी करणार देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली. याच्यानंतर आपल्या या राज्याचे अतिशय लोकप्रिय नेते, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या संकल्पनेतून लाडकी बहीण योजना या ठिकाणी साकार झाली, त्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी अहोरात्र परिश्रम करणारे, विकसित महाराष्ट्रासाठी जवळपास रोज 20 तास काम करणारे, देव देश धर्मासाठी ज्यांचं जीवन समर्पित आहे आणि ज्यांच्या मनामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा आणि विशेषतः शहादाचा विकासाचा ध्यास आहे, असे आपले सगळ्यांचे लाडके नेते राजमान्य लोकमान्य श्रीमान श्री आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवाभाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार या ठिकाणी व्यक्त करावे. आदरणीय देवाभाऊ, बोला भारत माता की.
जोरात बोला भारत माता की. देवा भाऊ तुम आगे बढ़ो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या अतिशय भव्य अशा आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, आमचे दुसरे सहकारी माननीय जयकुमारजी रावल, विजय चौधरीजी, आपले लोकप्रिय आमदार राजेश पाडवीजी, निलेश माळी, दीपक बापू पाटील, समिधा नटावदकर, कांतीलालजी तातिया, लक्ष्मणजी कदम, मुन्नालालजी रावल, मुन्नादादा रावल, जयश्रीताई अहिरराव, शहाद्याचे आपले लोकप्रिय उमेदवार श्री मकरंद पाटीलजी, तळोद्याचे जितेंद्र सूर्यवंशी, नवापूरच्या डॉक्टर अभिलाषा वासावे आणि या ठिकाणी उपस्थित अतिशय मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, खरं म्हणजे मी असं म्हणेन की आज या ठिकाणी आपले मकरंददादा यांचा विजय हा सुनिश्चित आहे. आणि तो सुनिश्चित असण्याचं कारण काय आहे, इकडेही आमच्या भगिनी बसलेल्या आहेत आणि इकडेही लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. आणि लाडक्या बहिणींची पावर ज्यांच्या पाठीशी गेली त्यांना कोणी हरवू शकत नाही. आणि तेवढ्याच मोठ्या संख्येने लाडके भाऊ देखील आहेत. आणि म्हणून मला विश्वास आहे की या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे ही जागा आपण निवडून आणू. खरं म्हणजे भगिनी आणि बंधूंनो, ही निवडणूक आपल्या नगरपालिकेची निवडणूक आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शहराच्या विकासाकरता आपण या ठिकाणी मतदान मागत असतो.
खरं तर मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, कोणाला खाली दाखवण्याकरता आलो नाही. मी या ठिकाणी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली तर आपले आमदार आहेत, मंत्री आहेत आणि मी आहे, पूर्ण ताकदीने तुमच्या शहराच्या पाठीमागे आम्ही उभे राहू. आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन होत आहे, देशामधली शहरं बदलतायत. मोदीजींनी पहिल्यांदा ही भूमिका मांडली की आमच्या शहरांचाही विकास झाला पाहिजे. गावांचा विकास तर महत्त्वाचा आहेच, पण आमची शहरं बकाल आहेत. शहरांमध्ये त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, कचऱ्याचा निचरा असेल, गटारीची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी रोजगाराची समस्या असेल, वेगवेगळ्या प्रकारे आरोग्याची सेवा असेल, शिक्षणाची व्यवस्था असेल, निवाऱ्याची व्यवस्था असेल, अशा सगळ्या गोष्टी या शहरामध्ये उपलब्ध झाल्या पाहिजेत. आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी हा माननीय मोदीजींनी शहरांच्या विविध योजनांकरता उपलब्ध करून दिला. छोट्यातल्या छोट्या शहरात चांगलं रस्ते, चांगल्या गटारी, पिण्याच्या पाण्याची योजना, गरिबांकरता घरं, झोपडपट्टीवासियांकरता मालकी हक्काचे पट्टे, या सगळ्या गोष्टी या मोदीजींच्या योजनेतनं आज देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये होत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात 6.5 कोटी लोक महाराष्ट्रातले हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक महाराष्ट्रातल्या 400 शहरांमध्ये राहतात. अर्धी लोकसंख्या ही केवळ या ठिकाणी शहादासारख्या 400 शहरांमध्ये राहते. या 400 शहरांमध्ये जर लोकांचा जीवनमान आपण उंच केलं, लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या सोयी दिल्या तर अर्धा महाराष्ट्र आपण बदलू शकतो आणि लोकांचं जीवन देखील आपण बदलू शकतो. आणि म्हणूनच आमचा प्रयत्न हा आहे, आम्हाला नगरपालिकेची सत्ता गाजवण्याकरता नको आहे, आम्हाला केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको आहेत, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शहर विकासाच्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत. एक ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे आहे, शहर कशी बदलू शकतात, शहरातल्या गरीबातल्या गरीब माणसाला विकास कसा आपण देऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन कसं घडवू शकतो, अशा पद्धतीची एक पूर्ण योजना आम्ही तयार केलेली आहे. आणि आपल्याला आज मोदीजींचं सरकार असेल किंवा वेगवेगळ्या एजन्सीज असतील, या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील प्राप्त होतोय. मी खरं म्हणजे आपले आमदार राजेश पाडवी यांचंही अभिनंदन करेन की राजेशजींनी सातत्याने योजनांचा पाठपुरावा केला आणि म्हणूनच आज 213 कोटी रुपयाची भुयारी गटार योजना ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी पोचलेली आहे. राजेशजी, तुम्ही चिंता करू नका, मुख्यमंत्री या ठिकाणून सांगून जातो आहे, ही तुमची भुयारी गटाराची योजना मंजूर करून त्याला निधी उपलब्ध करून दिला जाईल. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारच्या मदतीनं तुमची 79 कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना आहे, तीही अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्यालाही पूर्ण निधी हा उपलब्ध करून देण्यात येईल. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की विशेषतः अतिक्रमित जी लोक आहेत यांचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. घरं आहेत पण पट्ट्यावर अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी अडचणी आहेत, पट्टे मिळू शकत नाही. काही ठिकाणी लोक राहत आहेत, घरकुलाची योजना आहे पण पट्टा नसल्यामुळे घरकुलं मिळू शकत नाही. मला सांगताना आनंद वाटतो, <clears throat> नुकताच <clears throat> आपल्या सरकारने एक शासन निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत आपण सगळ्या अतिक्रमणधारी ज्यांची घरं आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे ही आता अतिक्रमण आपण नियमित करू आणि ज्यांची अतिक्रमण नियमित होतील त्यांचं घर जर कच्चं असेल तर त्यांना पक्कं घर बांधण्याकरता देखील 2.5 लाख रुपये निधी हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण जो मांडला की आज या भागामध्ये नदीच्या किनाऱ्यावर बसलेले जे लोक आहेत त्यांचा मोठा प्रश्न आहे. त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमित समजलं जातं, कुठल्याही परवानग्या मिळत नाहीत आणि म्हणून आम्ही आमच्या गिरीश भाऊंच्या जे जलसंपदा विभाग आहे या जलसंपदा विभागाला आम्ही सांगितलं की नव्याने ब्ल्यू लाईनची आखणी करा. या सगळ्या जुन्या आखण्या आहेत, त्या आखण्यांमुळे मोठ्या प्रमाणात लोकांच्या घरांचं नियमितीकरण करता येत नाही, लोकांना पट्टे देता येत नाही. आणि म्हणून आता आधुनिक तंत्रज्ञान आलेलं आहे, आता आधुनिक व्यवस्था करणं शक्य आहे आणि म्हणून नव्याने अशा प्रकारची आखणी करायची आणि नदी किनाऱ्याच्या जवळ जे लोक आहेत त्यातल्या ज्या लोकांना सुरक्षितपणे आपल्याला मालकी हक्काचा पट्टा देता येतो तोही देण्याचा निर्णय हे राज्य सरकार घेणार आहे, हे देखील या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, <clears throat> आपल्याला एक मोठं परिवर्तन या ठिकाणी घडवायचं आहे. आज तुम्ही बघा, आपल्या या जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, आपल्या सरकारने मोठ्या प्रमाणात काम केलं. प्रकाशा बुराईसारखी योजना <clears throat> जवळपास 800 कोटी रुपये या योजनेला आपण दिले आणि यातनं मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत 18,461 हेक्टर क्षेत्राकरता आपण त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्यासोबत आपण अलमाड तरवाड शहादा रस्त्याच्या निविदा या ठिकाणी जारी केल्या. हद्दवाढीचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न देखील आपण सोडवतो आहोत. आणि त्यासोबत आमच्या राजेशजींनी या ठिकाणी मागणी केली की मोहिदा येथे 150 हेक्टर जागेवर त्या ठिकाणी MIDC करण्यात यावी. आम्ही तातडीनं विधानसभेमध्ये त्याला होकार दिला आणि पुढच्या काळामध्ये अशा प्रकारची MIDC देखील त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आज खरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मागण्या आपण केल्या आहेत, <clears throat> मग राहट्यावाड धरणाची सुप्रमा असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांना मान्यता देण्यात येईल. आपण चिंता करू नका हे सांगण्याकरता मी आलो आहे. आज मला सांगताना आनंद वाटतो, आपल्या सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले. मागच्या काळामध्ये लाडकी बहीण सारखा आपण निर्णय घेतला. आमचे विरोधक म्हणायचे आता यांना इतकं बहुमत मिळालं, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. पण सगळ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. ही योजना सुरूच राहील, आमच्या लाडक्या बहिणींना मदत ही मिळतच राहील. त्यासोबत आता आपण महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या अंतर्गत 5 लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांकरता मोफत केला. पण आपण तेवढं करून थांबलो नाही. परवा आपण त्याच्यामध्ये 1000 वेगवेगळ्या आजारांना अजून समाविष्ट केलं. आतापर्यंत 1300 आजारांकरता आपण 5 लाखापर्यंतचा इलाज करत होतो. आता 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत देणार आहोत. त्याकरता एक पैसा देखील कोणाला लागणार नाही. आणि एवढंच नाही, तर त्याच्या पलीकडे 27 आजार असे आहेत की ज्या आजारामध्ये 5 लाखाच्या वरही आम्ही पैसा देणार आहोत. कारण आम्हाला मोदीजींनी एकच गोष्ट सांगितली आहे, गरिबाच्या आरोग्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही म्हणून गरिबाला इलाज नाही असं होता कामा नये. प्रत्येक गरिबाचा इलाज झाला पाहिजे. आणि म्हणून आज महात्मा फुले जनारोग्य योजनेसारखी योजना आणि या योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय, नगरपालिकेचे जे क्षेत्र आहेत या क्षेत्रांमध्येही आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करा. प्रत्येक क्षेत्रामध्ये आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला पैसे दिलेले आहेत. हे आयुष्यमान आरोग्य मंदिर छोटे मोठे जे आपले आजार आहेत या आजारांकरता त्या ठिकाणी डॉक्टरची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी मोफत औषधीची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी उपचारांची व्यवस्था आहे आणि त्यातनं सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात हा फायदा देण्याचं काम या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, खरं म्हणजे जनता चौक आहे, या ठिकाणी जेव्हा जेव्हा मी आलो त्या त्यावेळी आपला आशीर्वाद मिळालेला आहे. आणि आजही इथली सगळी संख्या पाहिल्यानंतर मला तर असं वाटतंय संपूर्ण शहरच चौकात आलेलं आहे का, इतकी मोठी सभा तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. आता या मोठ्या सभेला आपल्या मोठ्या विजयामध्ये परिवर्तित करा. 2 तारखेला या ठिकाणी कमळाचंच बटन आपल्याला दाबायचं आहे. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे. 2 तारखेची जबाबदारी तुम्ही घ्या, पुढच्या 5 वर्षाची जबाबदारी देवाभाऊ घेईल. पुढचे 5 वर्ष तुमच्या पाठीशी हा देवाभाऊ उभा राहील. आणि म्हणून 2 तारखेला कमळाचं बटन दाबून एक दणदणीत विजय या ठिकाणी मिळवा आणि तुमच्या स्वप्नातलं शहादा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी घडवून दाखवू, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. चारही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी सत्कार करावा आदरणीय देवेंद्रजींचा. शहादा, तळोदा, नवापूर, नंदुरबार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शहादा पाटील मकरंद नगीन, तळोदा जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी, नवापूरच्या अभिलाषा पाटील, नंदुरबार अविनाश माळी. आदरणीय बापूसाहेब, माननीय जयकुमारजी, गिरीशजी महाजन, शहराध्यक्ष ज्ञानेश्वरी सर्वांच्या उपस्थितीत सत्कार संपन्न झाला आहे. आदरणीय देवेंद्र यांचे मनपूर्वक आभार. भारत माता की, भारत माता की. देवेंद्र जी आगे बढ़ो. मकर.